पण इथे उपवासासाठी खास अशी साबुदाणा खिचडी तयार केली. अशी टिप्स वापरून तयार करूया साबुदाणा खिचडी. नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत उपवासाची साबुदाणा खिचडी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे 1 कप साबुदाणा घेतला, एका बाउलमध्ये टाकून घ्यायचा. साबुदाण्यामध्ये 1 कप पाणी टाकून धुवून घ्यायचं. त्यानंतर 1 कप पाणी टाकायचं. अर्धी कांडी बुडेल इतपत पाणी ठेवायचं. साबुदाणा 5 तासासाठी झाकण ठेवून भिजू द्यायचा. 5 तासानंतर साबुदाणा छान भिजला. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकायच्या. झाकण लावून बारीक वाटून घ्यायच्या. मिरची छान बारीक वाटल्या गेली. इथे 2 बटाटे घेतले. बटाट्यांची छान साल काढून घ्यायची. बटाट्यांची साल काढून झाली. बटाटे चिरून घेऊया. चिरलेल्या बटाट्यांमध्ये पाणी टाकायचं. बटाटे काळे पडणार नाहीत. बाउलमध्ये भिजवलेला साबुदाणा टाकून घ्यायचा. अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट छान मिक्स करायचा. असं केल्याने साबुदाणा चिकट होत नाही.
कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचे. चिरलेला बटाटा टाकून घ्यायचा. बटाट्याचं पाणी काढून मग टाकायचा. बटाटे तेलामध्ये छान शिजून घ्यायचे. 1 मिनिटभर मिक्स करत राहायचं. बटाट्यांमध्ये थोडेसे मीठ टाकायचे. मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकल्याने बटाटा लवकर शिजतो. झाकण ठेवून घ्यायचं. 2 मिनिटात बटाटा छान शिजतो. 2 मिनिटांनंतर बटाटा छान शिजला. थोडेसे मिक्स करून घेऊया. बारीक केलेला हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर मिरची छान परतली. साबुदाणा टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचे. मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर मिक्स करत राहायचं. 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं. झाकण काढून चेक करूया. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. बघू शकता, सुटसुटीत आणि मोकळा तयार झाला साबुदाणा. सुटसुटीत मोकळी तयार झाली साबुदाणा खिचडी. या पद्धतीने अवश्य तयार करा उपवासासाठी खिचडी. खिचडीचा दाना दाना असा छान मोकळा झाला. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर अशा पद्धतीने आपण आज बघितली आहे उपवासाची साबुदाणा खिचडी. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.